तर बघा काय माहिती आहे, कमी विद्यार्थ्यांच्या शाळा बंद होणार नाहीत, ग्रामविकास मंत्री गोरे साहेब यांचं आश्वासन. जिल्हा परिषद शाळांमधील बदली प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्या अंतर्गत 66,520 शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. कमी विद्यार्थी असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होणार नाहीत, असे आश्वासन ग्रामविकास मंत्री जयकुमार साहेब यांनी विधानसभेत दिले. ऑक्टोबरपर्यंत बदली प्रक्रिया राबवली जाते. त्यामुळे शैक्षणिक सत्रादरम्यान शिक्षकांच्या अनुपस्थितीमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडचण येते. ही प्रक्रिया जूनपर्यंत पूर्ण करण्यात यावी, अशी मागणी विधानसभेत करण्यात आली. हा मुद्दा विचाराधीन आहे. आगामी वर्षात मे अखेरपर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. राज्यातील शिक्षकांच्या रिक्त पदाबाबत विरोधाभास असल्याचे दिसून आले. मंत्र्यांनी एकूण स्वीकृत पदाची संख्या 1,90,903 सांगितली. त्यापैकी 1,56,614 कार्यरत आहेत व सुमारे 15,158 पदे रिक्त आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात 472 पदे रिक्त आहेत. मागील माहितीनुसार रिक्त पदाची संख्या 37,000 होती आणि आज शुक्रवारी मंत्र्यांनी 15,158 रिक्त पदे असल्याचे सभागृहात सांगितले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.